काल परवा सुरेश धस भारतीय जनता पार्टीचे आमदार यांनी एक चुकीचं विधान केलं. म्हणजे एका बाजूला न्याय वेगळं आणि दुसऱ्या बाजूला न्याय वेगळं असं करत असताना त्यांच्या जे पोटात होतं ते ओठात आलं. म्हणजे जातीवादी कसा असावं या सुरेश धसकडून शिकावं. म्हणजे संतोष देशमुख यांची हत्या झाली आणि त्या हत्या करणाऱ्यांना सगळ्यांना फाशी व्हावं आणि मी शेवटपर्यंत प्रयत्न करणार आणि फाशी मिळवून देणार अशा पद्धतीने एका बाजूला बोलतात आणि एका बाजूला ज्या परभणीमध्ये जी पोलिसांनी घडून आणलेलं जे कारस्थान, सोमनाथ सूर्यवंशी ज्यांनी हत्या केली, ज्या पोलिसांनी हत्या केली त्या पोलिसांना मोठ्या मनाने मोठ्या दिलाने माफ करावं अशा पद्धतीने आमदार सुरेश धस म्हणतात. सुरेश धस, मी आम्हाला मी आपल्याला एवढंच सांगतो की तुम्ही स्टंटबाजी करायचं बंद करा. ही स्टंटबाजी नाही, एका मुलाच्या आईचं तळतळ घेऊ नका. कोणाची तरी कोणाचा तरी तो मुलगा होता, कोणाचा तरी तो भाऊ होता आणि एक छोट्या घटकातला मुलगा, वडार समाजाचा मुलगा आज कुठेतरी L L B L L B करत होता, वकिली करत होता आणि तो शिकण्याकरता परभणीमध्ये असताना त्याला दंगलीचं स्वरूप देऊन संविधानाचं जर एक तो रक्षण करत असेल आणि अशा माणसाला, अशा मुलाला क्रूर पद्धतीने ज्या पोलिसांनी मारलं त्यांना तुम्ही माफ करा असं म्हणता, तुमचं मला वाईट वाटतं. म्हणजे स्टंटबाजी करते अख्खा महाराष्ट्र तुम्हाला पाहतंयच. स्टंटबाजी कसली आहे तुमची की रोज कुठं ना कुठं काहीतरी वक्तव्य करायचं आणि आपण रोज चर्चेत राहायचं. परंतु चर्चेत राहत असताना आपण एवढं लक्षात घेतलं पाहिजे, आपण कुठं आपण बी एक मुलाचे बाप आहात, आपलंही नातं नातं गोत्यातले कोणतरी असतीलच. जर आपल्या घरात तुमच्या मुलावरती जर असं कोणी खून या पोलिसांनी जर मारलं असतं, मारून टाकलं असतं, तर तुम्ही मोठ्या मनाने माफ केलं असतं का? आज सोमनाथ सूर्यवंशीची आई अक्षरशः जेवत नाही.
एकच ध्येय आहे की माझ्या मुलाला क्रूर पद्धतीने मारलं आणि त्या ज्यांनी मारलं त्याच्यावरची कायदेशीर कारवाई होऊन त्याला चांगलीत चांगली त्याच्यावरती कारवाई, त्याच्यावरती एक चांगल्या पद्धतीने सरकारने एक नियोजन करून त्याला फास्ट ट्रॅकवरती चढून त्याला कुठेतरी सजा मिळावं असं प्रयत्न चाललेला आहे. अरे ज्या तुमच्या सरकारने, तुमच्या भाजप सरकारने दहा लाख रुपयाचं अनुदान म्हणून दहा लाख रुपयाचं त्या धनादेश आईला द्यायचा प्रयत्न केला, भावाला द्यायचा प्रयत्न केला, त्या माऊलीने लात मारला तसं तुमचे दहा लाख रुपयाला, पण माझ्या मुलाला न्याय मिळावं. हे स्वाभिमानी माता तुम्हाला दिसली नाही का? एक वडार समाजाचा मुलाची एवढी मोठी हत्या होती, तुम्ही गप्प काय? आणि तुमच्या कुठल्याही भाषणामध्ये कुठल्याही भाषणामध्ये सोमनाथ सूर्यवंशीचं नाव लपलं जातं आणि त्याचं नाव कधी येत नाही, ते आम्ही मान्य करतो. परंतु तुमचा अधिकारच काय की त्यांना माफ करा म्हणून? तुम्ही काय सगळ्यांना बहुजनांना विकत घेतलं काय? काय तुमचे म्हणजे काहीतरी निळं शाल निळं झेंडा हातात घेतला म्हणून तुम्ही काय लगेच सगळ्यांची लगेच बांधिलकी झाली का? तुमच्या मा पोटात काय ते ओटात आलं ना? अहो सुरेश धस तुम्ही भेटायला सुद्धा गेले नाही. देशातून सगळे दिग्गज त्या घरी ते मा माता माऊलीला भेटायला आले. काही लोकांनी तर दिखावा सुद्धा केला. आदरणीय वंचित बहुजन आघाडीचे नेते आमचे आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब यांनी जर सोमनाथ सूर्यवंशी यांना मदत जर केलं नसतं तर हे तुम्ही दडपवलं असतं, लक्षात घ्या. परंतु तुमचं हे बेताल वक्तव्य तुमच्या मनात, तुमच्या ध्यानात, तुमच्या डोक्यात जातीचं राजकारण आणि जातीचं किती पेरलं गेलेलं आहे, किती घाण विष तुमची तोंडातून वक्ता हे अख्खं महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. म्हणून आम्ही तुम्हाला सांगतो, तुमचं आम्हाला काही घेणं देणं नाही, तुमच्या मदतीचं गरज नाही आणि तुम्ही कुठं वक्तव्य करावं आणि तुम्ही आम्हाला काही सपोर्ट करावं हेही आम्हाला काही घेणं देणं नाही. परंतु एक वडार समाजाचा मुलगा आमच्यातून गेलेला आहे, वडार समाजाच्या मुलाचा खून झालेला आहे. त्या खून करणाऱ्या सर्व पोलिसांना ज्यांनी ज्यांनी त्याला डांबून मारलं त्यांच्यावरती कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना फाशी झाली पाहिजे. ही त्या मुलाच्या आईची आणि आमच्या सर्व वंचित बहुजन आघाडीच्या सर्व कार्यकर्त्यांची एक हे आहे. म्हणून वडार समाजाच्या वतीने तुम्हाला आम्ही आव्हानही करतो, पुन्हा तुम्ही असं वक्तव्य करू नका, तुमची आम्हाला गरज नाही आहे. तुम्ही आपलं तिकडं तुमचं ते काय असं स्टंटबाजी करत बसा, परंतु परत सोमनाथ सूर्यवंशी यांच्या बाबतीत जर तुम्ही जर वेगळं वक्तव्य केलं तर महाराष्ट्रातून तुम्हाला एक वेगळं समाचार घेतील. वंचित बहुजन आघाडीचे कार्यकर्ते असतील किंवा वडार समाजाचे कार्यकर्ते असतील. म्हणून मी तुम्हाला एकच सांगतो की सोमनाथ सूर्यवंशी याची हत्या पोलिसांनी त्या पोलिसांनी केलेली आहे, त्यांचा पुरावा आहे, पुराव्यानुसार आम्ही विषय मांडतो. आणि त्यांची आई अक्षरशः रोज रोज सरकारला विनंती करते की मला लवकरात लवकर न्याय मिळव. म्हणून सुरेश धस, आम्ही तुमचा जाहीर निषेध करतो. तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य केलेले आहे ते वक्तव्य तुम्हाला येणाऱ्या दिवसात कळल, तुम्ही जे केलेलं आहे. म्हणून तुमची आम्हाला कुठली मदतीची गरज नाही, तुम्ही मदत करावं ही अपेक्षा नाही आहे. तुमची बुद्धी, तुमचा विचार कुठपर्यंत चालतो हे अख्ख्या महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. आणि तुम्ही काही खूप मोठे नेता मा नेते झाले नाहीत, अशा प्रत्येक ठिकाणी बोलके भावले भरपूर तयार झालेले आहेत महाराष्ट्रामध्ये. त्याच्यातले एक बोलका भावला आम्ही तुम्हाला म्हणू, आणि थोडे दिवस बोलक्या भावल्यांचा दिवस चालतो, त्याच्यानंतर त्यांचं दुकान बंद होतो. त्यामुळे तुमचं दुकान जे चालवायचं असेल तिथं त्या ज्या ठिकाणी चालवायचं असेल त्या ठिकाणी चालवा, तुमचा अधिकार नाही आहे सोमनाथ सूर्यवंशीच्या विरो बाबतीत तुम्ही वक्तव्य करणं. माफ करणं बीफ करणं म्हणजे तुमचा मुलगा जर गेला असता तुम्ही माफ केले असते का? तुमच्या कुटुंबातला जर कोणी गेला असता, तुम्ही मा मारलं गेलं असतं, खून केला असता, तुम्ही माफ केलं असतं का? काय संबंध तुमचा? तुमचा अधिकार काय बोलण्याचा? तुम्हाला कोणी सांगितलं होतं का? तुमच्यापर्यंत कुणी आलं होतं का? सोमनाथ सूर्यवंशीच्या घरातले किंवा कुठं वडार समाजाचा कार्यकर्ता तुमच्या दारापर्यंत आलं होतं का? ही अपेक्षा तुमच्याकडून नाही. आणि एक लक्षात घ्या, तुम्ही जे वक्तव्य केलेलं आहे त्या वक्तव्याचा प्रतिसाद प्रतिसाद तुम्हाला लवकरच कळल.
एका बाजूला वेगळं न्याय आणि एका बाजूला वेगळं न्याय, जातीभीतीचं राजकारण करता का काय तुम्ही? एका बाजूला म्हणता संतोष देशमुख यांनी हत्या केली, ज्यांनी हत्या केली त्यांना फासावर चढवलं मी शांत बसणार नाही, आणि एका बाजूला म्हणताय एक भटके विमुक्त समाजातला मुलगा त्याचे खून करतात, खून करणारे पुरावे सकट, ज्यांनी खून केलं त्यांचं पुरावे सकट आहे आणि त्यांना माफ करा म्हणता. ही तुमची मानसिकता आहे का?
तुम्ही सरळ या पुढं.
असला कसला विचार तुमचा घाणेरडा.
हां, आले आले.
रोजचं टाइमपास झालेलं आहे तुम्ही, तुम्हाला कोणी डोक्यात घेत नाही, आता बंद करा. आणि तुम्ही तुमचा जसं तुम्ही वक्तव्य केलं ना तसं तुमचा पडता काळ चालू झालेला आहे. काय तुमच्यावरती बहुजनांनी तुमच्यावरती विश्वास टाकायचा आणि काय तुमच्यावरती हे तुमच्यावरती विश्वास टाकून तुमच्यावरून काम करून घेणार, सगळे विसरून गेले. जातीभीतीचं राजकारण करायचं बंद करून टाका.
त्या त्या रस्त्याच्या आतमध्ये यायचं. त्या मंदिराला लागून जो रस्ता आहे ना छोटा त्या गल्लीत, त्या गल्लीत आतमध्ये.
मोठ्या मनाने माफ करा म्हणताय तुम्ही. अरे तुमच्याच घरातला जर कोण व्यक्ती गेला असता तर तुम्ही माफ केलं असतं का? त्याचं पहिलं उत्तर द्या. आणि तुम्ही कोण सांगणार आहे आम्हाला? तुम्ही कोण आम्हाला सांगणार आहे माफ करा? तुम्ही का आमच्या बाप लागून गेलात का काय? जसं स्क्रिप्ट लिहून लिहून देऊन तसं बोलतात, ती तुमची भाषा नाही आहे ती. तुम्हाला बोलवता कोणतरी धनी आहे तुमचा. त्याच्यामुळं तळतळ घेऊ नका, भटक्यांचा तळतळ घेऊ नका, मागासवर्गीय तळतळ घेऊ नका. जातीभीतीचं राजकारण बंद करा. तुम्हाला काय राजकारण करायचं करायचं असेल तर तुमच्या जिल्ह्यापुरतं, तुमच्या तालुक्यापुरतं करा. कोणाच्या मनाशी खेळू नका, त्या आईचा तळतळ घेऊ नका. एवढंच आता मी एवढंच आपल्याला आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला एक तुम्हाला सूचित करतो, आव्हा हे हे करतो, इशारा देतो की तुम्ही पुन्हा असं वक्तव्य केलं तर तुम्हाला पडता भुई तुम्हाला हे होणार नाही. त्यामुळे तुमच्या ज्या काय डोक्यात असतील ते तुमच्या मर्यादित ठेवा. तुम्हाला राजकारण करायचं तुमच्यापर्यंत राजकारण ठेवा. त्याच्यामुळे तुमचं राजकारण बीडच्या बाहेर नाही आहे, ते बीड जिल्ह्यापुरतं तुमच्या त्या आष्टी तालुक्यापुरतं ठेवा. तुम्ही काय महाराष्ट्राचे नेते झालेले नाहीत, तुम्ही बुजगावणे आहेत. तुम्हाला तुम्ही बुजगावणे आहेत अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे जर दोन वर्षाला पाच वर्षाला एक बुजगावणं तयार होत असतं ते अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. आता नवीन आलेलं बुजगावणं आहे तुम्ही, हे विसरू नका.
तुम्ही काय सुप्रीम कोर्ट लागून गेले का? तुम्ही हायकोर्ट लागून गेले का? तुमच्या शब्दांनी सगळं चालणार म्हणून? कायदा आहे, कायद्याच्या पद्धतीने आम्ही लढा देऊ आणि कायद्याने आम्ही जिंकू. तुमची गरज नाही आम्हाला. तुम्ही कोण सांगणार आहे माफ करा म्हणून? त्याची प्रतिउत्तर तुम्हाला त्यांच्या आईने दिलेलं आहे. तुमच्याकडून अपेक्षा नव्हती धस. जातीभेदाचं राजकारण करायचं बंद करून टाका. पुन्हा असं वक्तव्य केलं तर या महाराष्ट्रामधले जेवढे भटके असतील, आंबेडकर चळवळीतले असतील, शाहू फुले आंबेडकरला मानणारा वर्ग असेल, तुम्हाला काळं फासू रस्त्याला आम्ही, रोडला आम्ही, लक्षात घ्या. तुमचं राजकारण तुमच्यापाशी, तुमचं जातीचं राजकारण तुमच्यापर्यंत ठेवा, परंतु जाती जातीमध्ये भांडणं लावू नका. तुम्ही तुमच्यापर्यंतच राजकारण ठेवा. एवढंच आपल्याला मी आज या फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सांगू इच्छितो. पुन्हा असं बरगळू नका आणि परत बरबळल्यानंतर पुढचं आम्ही काय आता पुढचं सांगायचं आम्ही तुम्हाला सांगू कायद्याच्या माध्यमातून. आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचा आदेशाने जे काय आम्ही करतोय ते आम्ही कायद्यानुसार करतो करतोय आणि लवकरात लवकर तुमची गरज नाही आहे. स्वतः आदरणीय प्रकाश आंबेडकर साहेब त्याच्यामध्ये आहेत आणि साहेबांनी न्याय द्यायचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या घरच्यांना सुद्धा विश्वास आहे की वंचित बहुजन आघाडीच न्याय देऊ शकते, अख्ख्या महाराष्ट्राला माहिती आहे. त्यामुळे तुम्ही आम्हाला सांगायची गरज नाही. एवढंच आपल्याला सांगू इच्छितो. जय भीम, जय बजरंग.